यामध्ये या देखील घटनेचा पंचवीस जानेवारीचा उपोषणाचा विषय ते पण हा वेगळा विषय आज आम्ही खूप दुःखाचा विषय होती धनंजय मुंडे होती आता सरकारच तेच आरोपी सापडणार त्यांनाच हकालपट्ट्या व्हायना त्यांनाच चहा पिते तीच बिस्किट खाते तीच मग याच्यात शंका येणारच ना हकालपट्टीचा तर लांबच राहिलं पण आरोपी सुद्धा तुम्हीच सांभळितात की काय हाशी आता शंका यायला लागली या का नाही येणार कारण वीस दिवस लागतात काय आरोपी धरला अरे बाबा आमच्या नुसते आंदोलनात गुन्हे घालते जे सी पीची फुलं टाकलेली कोणी रिक्षा भोंगे लावले म्हणून सभेला चला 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 म्हणायचे त्यांच्यावर गुन्हे आहेत जे सी पीवाल्यावर आहेत ट्रॅक्टरवाल्यावर आहेत ट्रॅक्टर कम रोडवर आणलं म्हणून मग काय येते तू आता गाड्याच नाही ट्रॅक्टरात बसून आले म्हणून ते गुन्हे केलेत लोकं रोडवर बसले म्हणून गुन्हे दाखल केले लोक आमरण उपोषणाला बसले म्हणून गुन्हे दाखल केले साखळी उपोषणाला बसले म्हणून गुन्हे दाखल केले काय काय आमच्यातल्या महिला तडीपार झाल्यात तुम्ही मराठ्यासाठी का आंदोलन करता म्हणून आणि लोक उचलले बी एकशे सात खाली नेले व आमचे लोक दोन दोन दिवस एकशे सात खाली आणि आमच्यावर खंडणीचे आहेत खुनाचे आहेत तीनशे दोनशे आहेत जमिने बळी केलेले आहेत कोणाला मारहाण केलेले आहेत तरी धरीत नाहीत म्हणजे आमचे साधे लोक सामाजिक लोकशाही मार्गाने केलेल्या आंदोलन सुद्धा गुन्ह्यात आत टाकलेत आत दंड दिलेत या इथल्या तर एक तो हो हरव आणणारा होता त्याला काय म्हणतात का नव मोठं क्रिएन आणलं होते क्रिएनच धरून नेलं त्याचं क्रेन सकट काय केलं तर त्यानी मुंबईला लोक लो पै गेले मध्ये रस्त्यात कम चालले म्हणून मग मुंद। कुठून मुंद। चालवतो मग काँग्रेस काँग्रेसनं चलवतो का म्हणजे <laughs> त्यावेळेस ते चालतं आणि इथं मात्र यांना खून झालेल्या आरोपी <laughs> सापडत नाहीत म्हणजे तुम्हाला गोरगरीब मराठे मारायचे गोरगरीब जनता मारायची भोगावला भयंकर लोक पिसाळतील मग आणि हे आता राज्यात लोन गेला आता मोर्चे निघणार असतायत मोर्चा जेवढं शक्य होईल तेवढं जिथं जेवढं शक्य होईल तेवढं मी जाईलच परंतु कोणाची वाट बघू नये या मताचा मी शंभर टक्के सगळ्या आजपासून सगळ्या जिल्ह्यात राज्यातल्या सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यात बैठका घेऊन आपण आपल्याच बैठका घ्यायच्या आणि तारीख ठरवायची आणि मोर्चा जिल्हाभर काढायला सुरुवात करायची हे लोन राज्यभर गेलं पाहिजे कोणाची वाट बघायची नाही बैठकीला येणार हे येणार दनात दन जनतेनं सुरू करायचं एक लिकेन आपल्याला हक दिली बापाच्या न्यायासाठी तिला महाराष्ट्रातल्या लोकांनी सगळ्यांनी लेख मानावं तिच्या डोळ्यात पाणी तिला न्याय देण्याचं आपण सगळ्यांनी काम करावं ही सगळ्यांना विचारचा प्रश्न विचारतो हटणार नाही न्याय मिळेपर्यंत आम्ही हटणार नाही कसलंच हटणार नाही पटेल काय मोर्चामध्ये सर्व समाजाचे घटक सामोरे राजकीय नेत्यांचे सर्व पक्षाचे परिणाम तुम्हाला असं वाटतंय सरकारवर हा एक दबाव निर्माण करणं कर मग ते सरकारच कसलं एवढी जनता जर आक्रोशांना रस्त्यावरती येते आणि ते जर भावनाच जाणून घेणार नसले आक्रोश जाणून घेणार मग सरकारच कसलं आहे मग तर ते गुंडगिरी आणि मोठमोठ्याल्या साकड्या चालवायच्यात वसुली करायची का काय निवडणुकीतले खर्च झाला आहे तिचे कालच एका सरपंचाला आगे आगे। ते दाले। दाले। ते का, हो ते झालं आहे परभणीचं मॅटर झालं आहे राजगुरूला झालं आहे कल्याणमध्ये झालं आहे आंबडमध्ये त्या घाडगे मुलींचं झालं आहे मग तर हे चेनू करायला आहे काय सरकार आरोपींना डामण्याऐवजी पैसे वसूल करायला काय निवडणुकीत खर्च झालेले लोकांचे लेकरांचे करायचे मूर्दे या या घटनेच्या नंतर सरकारमधून मराठा आरक्षण दाबण्याचा प्रयत्न दिसतोय का हे बी मॅटर कोणाच्या बापाला दबत नसतं ते बी नाही हां दोन्ही बी नाही हां ते एवढं सोपं नाही एवढं सोपं नाही त्या भानगडीत पडू नये अशा आहे मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षापणे की ताबोडतोब धरतील मागचे बी कोण कोण येतं मोठाले लहान आले मंत्री आमदारं भामदारं कोणी असले ते स्वतः घेतील यापेक्षा रोष नाही परवडणार आता राज्यभर लोन पसरणार आहे उद्यापासून भेट देणार आहेत काय मागणी करणार नाही बघा आपण तर त्यांच्याबद्दल आजच मागणी केली सकाळी पण केली त्यांचे आरोपी सगळे सगळेच आरोपी मग धाराशिवचे असतील ते उरणमध्ये मॅटर झालं राजगुरूमधले असतील परभणीचे पण आहेत आंबडच्या एका मुलीवर मुलीनं आत्महत्या केली दुसऱ्या मुलीची रात्री छेडछाड झाली आंबडमध्ये हे सगळेच आरोपी तातडीनं मुख्यमंत्र्यांनी पकडले पाहिजेत सांगितलं पाहिजे कारण लोक त्यांचे आहेत काम करणारे पोलीस अधिकारी त्यामुळे त्यांनी सांगितलं पाहिजे नसता न्याय घ्यायला आणि तपासाला मग जनतेला पुढं व्हावा बीड सर राज्यभरात अशा घटना घडतायत कोण नेमकं या पाठी माझा जबाबदार कोण आहे सरकारने थांबविलं पाहिजे सगळे मुख्यमंत्र्यांनी थांबविलं पाहिजे कारण लयच कसले बी गल्ली बोळातले कसले बी चट्ट्यापट्ट्याचे चढ्या घालणारे बी पळायला लागलेत आता गुंड म्हणून हे सरकार आल्यापासून कसले बी इन केलेले आहे ती वेगळे वेगळेच आहेत ती यांनी नाही न्याय दिला तर लोक स्वतःच न्याय घेणार आहेत तपास नाही झाला तर जनता तपास हा उद्रेक होण्याची शक्यता आहे पुढे चालून जर व्यवस्थित सगळ्या गोष्टी हाताळल्या गे नाही गेल्या नाही शांततेच होईल पण पुढचं काय होईल ते मुख्यमंत्र्यालाच माहिती पण लोकांचा असंतोष बघता तुम्हाला काय तर मुख्यमंत्र्याला काय माहीत काय वाटतंय काय करून घ्यायचं तुम्हाला गोरगरीब वाट मारायचे का काय आम्हाला वाटण्यापेक्षा मुख्यमंत्र्याला काय वाटतं हे लय महत्वाचं शांतता शांततेत लोकांना मागण्या करू द्यायच्या नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे रस्त्यावर बसले म्हणून गुन्हे दाखल करायचे आणि गोरगरिबांच्या लेकराचे मर्डर करायचे आणि लोकं त्यांचे सरकारमध्ये त्यांच्याच चालक त्यांचेच सगळ्या टोळ्या सक्रिय व्हायला लागल्यात आता मग त्या टोळ्याकडे जनता बघणारच ना, ना शेवटी साहेब काहीतरी मर्यादा असती सहनशीलता असती शेवटी ज्यावेळेस काळीच कापलं जातं त्यावेळेस नाही दमनिकात मग मग आता मुख्यमंत्र्यांना काय करायचं आहे ते ठरवते हो कारण नुसते बनवा बनवी आहे दिखावपणा चालला आहे हे धरला तेव धरला तेव्हाची चौकशी सुरू आहे आम्ही सोडणार नाहीत मुख्यमंत्री म्हणते सोडणारच नाही धरलात नाही सोडी तो उघडू धरलाच नाही आणखी सोडायचा काय प्रश्न आहे कारवाईच कठोर करणार चौकशी चालू आहे चौकशी कोणाची चालू आहे आरोपी धरला नाही धरल्यावर चौकशी चालू असते बा धरलाच नाही चौकशी कुठे चालू आहे कोणाच चालू आहे हे म्हणजे ही ही लोकांना ज्यावेळेस शंका येते ना त्यावेळेस अवघड असतं परंतु आमचे मुख्यमंत्र्यांकडं विनंतीपूर्वक म्हणणं आहे की लोकांच्या अपेक्षा आहेत तुम्ही न्याय देताल तुम्ही उचलून फेका आणि ज्याचा तेव कार्य करताय त्यालाच टाका मग जाऊ द्या मग भला मोठा का नेता असताना देव मी ती पटकून तरी सांगन कुठं आहे म्हणून समाधान नाही तुम्ही सी आय डी कामाला लागली बऱ्यापैकी काही घटना कालपासून पळाली ती आधी तर कुठे गेल ते काम आहे ते आता नवीन एश प्यायले ते, ते तरी जरा बरं चाललंय हां जरा ते धनकेबाद दिसतो नमुना जरा हां ते धरके फेक करताय वाटतं आता लगेच चौकशी लगेच वडावडी टंगडे धरूनच ओढून आणता वाटतं जरा जाईन ओढून बाहेर काढ हे असेच पाहिजेत तवा हे बंद होईल असलेच पाहिजेत असलेच एस पी सारखे अधिकारी पाहिजेत हां होईल वाटतं लवकर पण मुख्यमंत्र्यांनी होऊ द्यावं गरीबाला न्याय मिळू देवा मुख्यमंत्र्यांनी हो देव।